एवढे आहेत आपल्याकडे, तर फोडायचे आहेत.
असा नार काढायचा.
अख्ख्या काजू काढतोय. हे आता अख्खे काजू निघाले आपली. कशी अख्खी काढायची रे काजू?
काजूचा नार हा काढायचा, तोंड आणि मध्ये कापायची, थोडं कापायचं अख्खी.
अख्खी आली. वा वा वा, झाले. एवढे झालेत काजू, सोलायचे बाकी अजून. थोडा काजू गरम करायला ठेवलेले आहेत सालं निघण्यासाठी. सोलून झाले आहेत काजू. वा, सगळी तयारी करून झाले. काजू इथली काजू, टोमॅटो, कांदा, कढई. हां, तेल होत पहिला तेल ओतायचं. तेल जरा तापून द्यायचा. हां, त्यात कांदा टाकता. कांदा थोडा लाल होऊन द्यायचा. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा.
हळद, हे काय
गरम मसाला.
गरम मसाला, चटणी. आता चटणी टाकायचं आहे मध्ये, अशी टाकून नीट बघा असं पडायचं. चटणी टाकून झालेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये गोडा मसाला टाकायचा. आता चांगला परतून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये काजू टाकतो आपण. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. वरून थोडं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर ठेवून द्यायचं शिजेपर्यंत. तिकडे झाकण कर साईडला. हा चांगला कडालेला आहे, तर शिजले आपली भाजी तयार आहे, रेडी आहे. वा वा, एक नंबर शिजलेले शिजलेले काजू शिजलेले आहे. थोडा अजून दोन मिनटं ठेवणार, रेडी.